Struggler Sala या शोमध्ये कलाकारांच्या स्ट्रगलरला विनोदी तडका देणारा अभिनेता म्हणजेच कुशल बद्रिके. स्ट्रगल म्हटलं की त्रास, पैशांची चणचण, अपमान झाल्याचे असे किस्से आपल्याला ऐकायला मिळतातच. मात्र कुशलला स्ट्रगल काळात फारच भावूक आणि वेगळा अनुभव आला होता. हा किस्सा आहे दोन हजार चार ते पाच सालचा. कुशल नाटकामध्ये लहान सहान भूमिका करून घर चालवत होता. अशावेळी त्याच्याकडे केदार शिंदे आणि जत्रा या चित्रपटात काम करण्याची संधी चालून आली. जत्रामधील त्याच्या कुशा या भूमिकेच्या लुक टेस्टसाठी फोटो काढून घेतले जात होते. त्यासाठी कुशलला पुण्याला जाऊन फोटोग्राफर अतुल शिधे यांच्याकडे जाण्यास सांगितलं होतं. शूटसाठी काही घरगुती कपडे घेऊन कुशल गेला होता. कुशलची अशा प्रकारे फोटो काढण्याची आयुष्यातली पहिलीच वेळ होती. सिनेमाच्या लुकसाठी हवे असलेले फोटो काढून झाल्यानंतर कुशल थोडा वेळ तिथेच थांबला आणि घाबरत घाबरत अतुल शिधे यांना म्हणाला, सॉरी, पण मला दोन तीन एक्स्ट्रा फोटोज तुम्ही काढून द्याल का? त्याचे जे काही पैसे होतील ते मी नंतर देईन. त्यावेळी कलाकारांना काम मिळवण्यासाठी निर्माते कास्टिंग डिरेक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी पोर्टफोलिओ फोटोशूट करणं अत्यंत गरजेचं असायचं. मात्र नाटकात लहान सहान काम करणाऱ्या कुशलला महागडे फोटोशूट करणं आर्थिकदृष्ट्या शक्य नव्हतं. म्हणून त्यानं अतुल शिधे यांच्याकडे काही एक्स्ट्रा फोटोजची विनंती केली. त्यावर अतुल यांनी कुशलकडे पाहिलं आणि म्हणाले, बरं बस. त्यानंतर अतुल शिधे यांनी आपल्या स्टुडिओमध्ये कुशलचा छान मेकअप केला. इतकंच नाही तर वेगवेगळ्या लुकसाठी त्यांनी स्वतःचे चांगले कपडे देखील कुशलला घालायला दिले. फोटोशूट झालं, मात्र प्रत्येक लुक चेंज नंतर कुशलला भलतीच चिंता लागून राहिली होती, कारण कुशलला एक दोन फोटोज हवे होते. मात्र इतके महागडे कपडे, मेकअप आणि प्रोफेशनल फोटोग्राफी पाहून आता याचे पैसे किती द्यावे लागतील या कल्पनेनं कुशलला धडकीच भरली होती. पुढचे दोन ते तीन तास वेगवेगळ्या लुक्समध्ये त्यांच्या स्टुडिओमध्ये कुशलचं फोटोशूट पार पडलं. त्यानंतर अतुल शिधे यांनी कुशलला फोटो डेव्हलप झाले की मी तुला कळवतो असं सांगितलं. मात्र या फोटोशूटचे पैसे किती झाले असतील, ते कसे फेडायचे हा विचार करत कुशल तिथून निघाला. दोन ते तीन महिन्यांनंतर कुशलला एक भलं मोठं कुरिअर आलं, ज्यात त्याचे फोटोज होते. विशेष म्हणजे अगदी प्रोफेशनल पद्धतीने काढलेल्या या फोटोंमध्ये सिनेमा, मालिका, मॉडेलिंग असे ज्या ज्या ठिकाणी लागतील असे वेगवेगळे वेगवेगळ्या साईजचे फोटोज शूट करून पाठवले होते. सोबत एक सीडी देखील दिली होती. आपल्या पोर्टफोलिओ फोटोशूटचे फोटोज पाहून कुशल भारावून गेला. मात्र पैसे किती झाले असतील याची धाकधूक त्याच्या मनातच होती. कुशलनं तडक अतुल शिधे यांना फोन लावला व घाबरत घाबरत सर पैसे किती झाले असं विचारलं. त्यावर अतुल शिधे यांनी त्याचे पैसे वगैरे काही नाही, माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा, तुला खूप काम मिळो अशा छान शुभेच्छा दिल्या. कुशलसाठी हा क्षण फारच भयावह होता. शिवाय स्ट्रगल काळात आलेला फारच वेगळा आणि सुंदर असा अनुभव असल्याचं कुशल सांगतो. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.